तर मित्रांनो थांब. तर आज आम्ही चाललो आहे या शुभमसाठी गाडी घ्यायला.
हॅलो, बोला की. नाही, इथं गावात आहे का हो? हे काय निघालो, ते तात्या येतोय.
त्याचा फोन होऊ द्या, म्हणजे त्याला बी घेता येईल व्हिडिओत.
हा,
तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे शुभमसाठी गाडी घ्यायला. एफ झेड गाडी त्या दिवशीच बुक करून आलो आहे. आज भाऊ लय आनंदित आहे, कारण की गा-, मी टाकणार आहे बाबू खरंच.
टाक की मग.
बरं चालतंय, आता मित्रमंडळी आमचे गोळा होत आहेत नाही का. चालतंय, पुढचा ब्लॉग थोड्या वेळाने दाखवतो. <laughs> ही लागले, छान दिसतोय का?
एकदम मस्त.
माझा गॉगल घेऊन हा शायनिंग मारतोय. गॉगल माझा आहे बरं का, बाकी काय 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 ते सांगत नाही. चालतंय.
संधी येते की नाही?
आमच्या गावचे सरपंच संदीप यादव यांची वाट बघतोय.
यांची वाट बघत आहे.
सगळ्या गावामागून सरपंच आमचा येतोय आज इथं. आम्ही आवरून बसलोय, कधी नव आम्ही आवरत नाही लवकर, पण आज आवरून बसलोय.
अक्षरशः खूप दुःख होतंय म्हणून माझा मूड जरा डाऊन होतोय.
याचा मूड जातोय, पण काय आज गाडी घेतलीच पाहिजे. कसं आहे, ह्याची सुट्टी संपते. हा फौजी आहे, पण वाटणार नाही तुम्हाला. वाट वाटत नाही त्याचं, जरा लक्षणं चुकीची आहेत, पण ठीक आहे, त्याला मी घेतो सावरून, तुम्ही पण घ्या.
सोहेल, मला वाटलं होतं जरा हे असेल बरं का, पण हे काही नाही, निव्वळ आणि निव्वळ.
हे का, हे आमच्या गावचे सरपंच. थांब, ब्लॉग ब्लॉग चालू
चला, मला वाटलं होतं जरा हे चांगलं असेल बरं का. तू ऐक ना, तू कर हाड हाड कर.
आहे. दोन्ही गुलाबी गुलाबी झालेले आहेत आता सध्या. ना आमच्या गावचे प्रतिष्ठित नागरिक यांनी एवढा वेळ लावला यायला, आणि ते दोन वाघ आमचे. ब्लॉग काढतोय हा, तुम्ही या. चला. सरपंचाला बी घेऊया का? सरपंचाला गॉगल मी घातला आहे. इथं आलो एटीएम मध्ये पैसे काढायला. भाऊ पैसे काढणार, आर्मीचे एटीएम कार्ड आहे भाऊकडे. भाऊनी मोठा माल काढलाय आता इथून, काना काना पैसे. भाऊने आता वीस हजार रुपये काढलेत पूर्ण.
पहिलं कसं काय काय
याला लय मस्ती आहे बघा, हात सोडतोय मधूनच. धर हात. तर सगळी मंडळी जमलेली आहे बघा, बघू शकता. ह्यो आमचा सरपंच.
जाऊ दे, जाऊ दे. जास्त नको बोलू.
नाही, ते नंतर असतं ना.
ह्याचं नाव घे ना.
नाही नाही आता डायरेक्ट असं.
डायरेक्ट नाही घ्यायचं.
हा हे पप्पू, याची स्टील बॉडी बघा. हे ओमकार.
तसं नाही, नीट घे ना, नीट घे ना.
आणि असं गेलं ना ते लय भारी येणार आहे. ओ तिकडे तिकडे बसलेला बघ हिरा एक
परत कॅन्सल, परत पहिल्यापासून कॅन्सल, परत पहिल्यापासून.
कॅन्सल. हे शंभू, आम्ही तर प्रत्येक ब्लॉग मध्ये असतो. हा शंभू काहीतरी पुनव नालायक आहे. नालायक आहे बरं का. मी हाय असं टाकणार हे देणार घ्या, त्यामुळे
अरे पण नीट घे ना आमचा नीट.
नीट कशाला बरं. आता नीट बसलाय, परत बघा एकदा.
मायाला घे ना.
माया आहे का हा पण गाडीचा एक दुसरा मालक आहे.
गा दुसरा नाही, मेन मालक आहे.
पहिला हाच आहे आणि बघा नोटा मोजायची चालू आहे
पडद्यावरचा आहे.
आणि ते शोर.
इथं. तर हा माझा मित्र किरण, हा आलाय गावच्या मागून. काय आम्ही सगळे पुढे आलो निघून आणि हा गावच्या मागून आलाय साहेब असल्यावानी निर्लज्ज कुठला.
हा हा हा.
याच्यामुळे गाडी घ्यायची थांबली. कशी आहे सांगा तुम्हीच आता. आणि ते ब्लॉगमध्ये घेतो मी.
आणि हो का संदीप यादव हो का.
संदीप यादव तो माहिती त्यांना लेट आला होता, ती सा दाखवलं मगाशी. किरण एक असं काय करतो आता, म्हणला ब्लॉगमध्ये यायचंय तुझ्या ना, आता काय लावतो लाजतो. आता ब्लॉगमध्ये यायसाठी रडत होता आणि आता लाजतोय.
तू आहे ना, हे केलं ना असं.
बघायला आरसा कोणता
थांब थांब, हा वन टू थ्री बघ पुढं. हा
असा बस.
शेवटी मला माझा गॉगल माघारी मिळाला.
तसं होय. आणि मी
हा गो पुढं हसतोय कसा. ते अजून गाडी मागच आहेत बरं का, त्यांनी गाडी घेतली ते अजून मागच आहेत, ते येत आहेत. हे आमचे दोन मित्र, हेल्मेट भेटलंय हे गाडीवर.
चंगू मग चंगू मंगू.
गाडी मालक आलेले आहे. हे दोन गाडी मालक आहे.
नीट आली का गाडी? नाही आली काही म्हणे. त्याची अर्धा अर्धवट आली गाडी.
ही नवीन गाडी आणि हे दोन गाडी मालक.
हा.
आणि मागला बघा, मागला बघा खटका पडलाय गाडी.
मागला
हे शुभम कसा असतोय बघा, कसा छान दिसतोय, मस्त मुलगा आहे.
थांब, ह्यांचा एक फोटो.
इकडे इकडे तोंड कर. तर आता मी दिसतोय की.
नाही दिसत चांगलं सोय.
तर आता आम्ही आलोय गाडी पुजायला इथं मंदिराच्या इथं. इथं गाडी अशी पुजायला आलोय, लेडीज आलेत गाडी पुजायला. हे आमचा मित्र ओमकार, हा काय आला नव्हता निरेला, त्यामुळे इथंच दाखवतोय तुम्हाला.
हॅपी. आहे की किती काय?
हा, नमस्कार करतोय ओमकार.
नमस्कार. नमस्कार.
ओमकार खूप चित्रकलेत चित्रकलेत खूप मोठा माणूस होता ओमकार, म्हणजे आहे चित्रकलेत छान माणूस होता ओमकार.
राम राम. आला तरी पण तू तू काय माझं काय अं, काढायला लागलाय का?
इंट्रोडक्शन देतोय तुझं. ए
अरे गप्प बस, माझं नको काढू.
नमस्कार, हा प्रणव आहे. ओमकारला असतोय थोडा, तुम्हाला बघून जरा ऑकवर्ड झालाय.
बस काय तरी.
ह्यो किशोर आहे, ह्यो चाललाय पुण्याला आता. आणि त्यो त्यो मागला.
सोहेल रडणं रडणं. आणि हा आहे ह्यो शुभम.
आणि ह्यो ह्यानी ह्यानी गाडी घेतलेली शुभम.
ह्याचा खटका पडला नाही अजून. ह्याचा खटका पडल्यानंतर तुम्हाला कळेल.
हे शिव्या देऊ नका. आणि ह्यो ओमकार जास्त हसतोय तो ओमकार.
तुझ्या आईला मला
आमच्या गावात आहे ना बिबट्याची खूप भीती आहे, त्यामुळं ओमकार तुम्हाला सांगेल की बिबट्या दिसल्यावर कसं करायचं.
पू.
बोल की,
तुझ्या आईला काय वेगळं नको म्हणू तो, का बस काय बी नको म्हणू.
सांग की एकदा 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 कसं करायचं.
कळलं. याला माहिती आहे, याला प्रणव सांगू शकतो.
प्रणव तू सांग, किरण तुझं काय?
प्रणव सांग. ह्याला ह्याला माहिती आहे, ह्याला ह्यो सांगू शकतो.
बिबट्या दिसल्यावर कसं करायचं?
<laughs>